पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते आणि समुपदेशक मंगेश मधुकर कुलकर्णी यांची सफारी ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आज आपण सफारी या कथेचं अभिवाचन अनुभवणार आहोत. लेखक आहेत मंगेश मधुकर कुलकर्णी. व्यावसायिक सामाजिक कार्यकर्ते आणि समुपदेशक म्हणून सामाजिक क्षेत्रात गेलीच पंचवीस वर्ष ते काम करतायत. ते पुण्यात असतात. भारतातील नामवंत सामाजिक संस्थांमध्ये त्यांना कामाचा अनुभव आहे. त्यांना वाचन आणि लेखनाची विशेष आवड आहे. विविध सामाजिक प्रकल्पाविषयी त्यांनी लेखन केलंय. तसंच सामाजिक आशय असलेल्या कथा नामवंत वर्तमानपत्रांमध्ये त्यांच्या प्रसिद्ध झाल्यात. दोन हजार सोळा मध्ये मे महिन्याच्या एका रविवारी पहिल्यांदा त्यांनी संडे डिश नावानी लघुकथा लिहून व्हॉट्सअपवर पाठवली. त्याला वाचकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आजतागायत सलग चारशे रविवार विविध विषयांवरच्या त्यांच्या लघुकथा प्रसिद्ध झाल्या. संडे डिश या रजिस्टर्ड ब्रँड नावानी दर रविवारी त्यांची सकाळी प्रसिद्ध होणारी कथा वाचणं हा अनेक वाचकांसाठी रविवारचं रुटीन झालंय. अभिवाचन, ऑडिओ, व्हिडिओ, यूट्यूब अशा विविध माध्यमातील माध्यमातून महाराष्ट्रातल्या वाचकांपर्यंत पोहोचलेल्या निवड निवडक कथांची संडे डिश याची दुसरी आवृत्ती आणि फुलपुडा या पुस्तकांची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली आहे. आपल्या पुढे सादर करत आहे मंगेश मधुकर यांची कथा सफारी. लग्नाची तारीख जवळ आली आहे, फक्त चार दिवस राहिलेत. पटापट तयारी करायला पाहिजे, नाहीतर आयत्या वेळेला घोळ होईल. कॅलेंडरवर बोट ठेवत आप्पा बोलत होते. कशाला टेन्शन घेता, सगळं व्यवस्थित होईल, मी आहे ना, धाकटी म्हणाली. सत्तरीचे आप्पा राहायला धाकटीकडे जरी होते तरी त्यांचा ओढा मात्र थोरलीकडे होता. धाकटी साधी समंजस, तर थोरली महाडॅम्बिस, गोड बोली आणि अप्पलपोटी, खोटं कौतुक करून स्वार्थ साधण्यात एकदम तरबेज. आप्पांची बायको असेपर्यंत काही प्रॉब्लेम नव्हता, पण ती गेली आणि मग खरा प्रश्न निर्माण झाला.
आई गेल्यानंतर आप्पांनी आपल्यापेक्षा धाकटीकडे राहणंच कसं योग्य आहे, फायदेशीर आहे असं आप्पांना थोरलीनं समजावून सांगितलं आणि सफाईनं आपली जबाबदारी टाळली. पण तिच्या मुलाचं लग्न ठरलं आणि मग मात्र आप्पांना आवर्जून भेटायला आली. नेहमीप्रमाणे तिनं आप्पांचं गोड बोलणं आणि कौतुक सुरू केल्यानंतर आप्पा लगेच पाघळले. नातवाचं लग्न आहे, आठ दिवस आधीच तुम्हाला आमच्या घरी नेणार होते, पण अपुरी जागा आणि पाहुण्यांची गर्दी, त्यामुळे तुम्हाला त्रास नको म्हणून प्लॅन कॅन्सल केला. बरं केलंस, आप्पा म्हणाले. लग्नाची किती कामं असतात, पाहुण्यांची आमंत्रण, आचारी ठरवणं, देणं आहे घेणं आहे, नवरीचे दागिने, सगळं बघावं लागतं. या गडबडीत राहून जाईल, नंतर जमणार नाही म्हणून आधीच हक्कानं माहेरचा आहेर मागायला आलीये. बोल काय पाहिजे? वरमाई म्हणून मला भारीतली पैठणी हवी आप्पा. दिली, आप्पा म्हणाले. आणि रुबाबदार आजोबांच्या नवरदेव नातवाला सोन्याची अंगठी. आप्पांनी शहेनशाही थाटात दोन्ही मागण्या मान्य केल्या. सगळं घेतीयस, तू काय देणार आहेस परत आहेराचं आप्पांना? धाकटीनं मुद्दामच विचारलं. तशी बळेच हसत थोरली म्हणाली, ते सांगतील ते. वा चांगले की, तसंही आप्पांना गिफ्ट घ्यायला फार आवडतं. सांगा सांगा आप्पा काय पाहिजे ते, बिनधास्त मागा, अशी संधी परत मिळणार नाही, धाकटी हसत म्हणाली. थोरलीचा चेहरा बघण्यासारखा झाला. खूप वर्षाची इच्छा आहे, आकाशी रंगाचा सफारी तुझ्या आईला फार आवडायचा, तिची आठवण म्हणून मला त्या रंगाचा सफारी शिव. आप्पांची ती अनपेक्षित मागणी ऐकून थोरली अवाक झाली, पण वरवर हसून म्हणाली, ठरलं, पुढच्या आठवड्यात सफारी घेऊ. थोरलीनं असं म्हणताच आप्पा अति प्रचंड खुश झाले. असं करू, आधी आप्पांचा सफारी घेऊ आणि मग साडी आणि अंगठीचं बघू, कावेबाजपणे थोरली म्हणाली. थोरलीचा बाण बरोबर निशाण्यावर लागला. एक्साइट झालेल्या आप्पांनी जाहीर केलं, ते काही नाही, साडी आणि अंगठी दोन्हीची खरेदी उद्याच करायची, सकाळीच बँकेतून पैसे काढतो. कुत्सितपणे हसत थोरलीनं धाकटीकडे बघितलं. दुसऱ्या दिवशी साग्र संगीत खरेदी झाली. आप्पा उगीच एवढा खर्च केलात, थोरली साळसूतपणाचा आव आणत म्हणाली. अग, सरकारच्या कृपेने रगड पेन्शन मिळतीये, तुमच्यासाठी पैसे नाही खर्च करायचे तर कुणासाठी करायचे? मग बँकेत ठेवून काही कुजवायचेत का? आप्पा म्हणाले. बर आप्पा, मी फोन करते, मग आपण सफारी घ्यायला जाऊ. आप्पा प्रसन्न हसले.
त्यानंतर मोठ्या आतुरतेनं आप्पा थोरलीच्या फोनची वाट बघायला लागले. तीन दिवस झाले, थोरलीचा फोन काही आला नाही. आप्पांची आतुरता दिवसेंदिवस वाढत होती. न राहून शेवटी त्यांनीच थोरलीला फोन केला, तर थोरलीनं फोनच उचलला नाही. आप्पा पुन्हा पुन्हा तिला फोन करत राहिले, पण तिचं उत्तर आलं नाही. शेवटी एकदाचा तिनं फोन घेतला. जरा गडबडीत आहे, नंतर फोन करते, एवढंच बोलून तिनं फोन कट केला. माझंच चुकलं, ती गडबडीत असेल, मीच फोन करायला नको होता, आप्पांनी स्वतःची समजूत काढली. पण मनातनं ते फार हिरमुसले. पुढचे दोन तीन दिवस तसेच गेले. लग्न चार दिवसांवर आलं, पण अजूनही सफारीची खरेदी झाली नव्हती. आप्पांची तगमग वाढत होती. थोरली फोन घेत नव्हती आणि घेतलाच तर थातूर मातूर कारण काढून टाळत होती. तिच्या आप्पांनी केलेल्या खरेदीनंतर एकदाही तिनं सफारीचा विषय काढला नाही. आप्पा दुखावले होते, पण दाखवून देत नव्हते. त्यांची घालमेल धाकटीला अस्वस्थ करत होती. तिनं थोरलीला मेसेज केला, अगं आप्पा तुझ्या फोनची वाट बघतायत. पण तिनं उत्तर दिलं नाही. फोन बिन आला होता का ग तुझ्या ताईचा? एक दोनदा आप्पांनी धाकटीला विचारलं. ती कशी आहे ते माहिती आहे ना आप्पा तुम्हाला? आपण एका शहरात आहोत म्हणून पत्रिका तरी दिली, नाहीतर लग्नाला पण बोलवलं नसतं तिनं. जाऊ दे, हे बघ तिचं तिच्यापाशी, आपण आपलं कर्तव्य चुकवायचं नाही, नाहीतर लोक काय म्हणतील. म्हाताऱ्याकडे चिक्कार पैसा आहे पण द्यायची इच्छा नाही, सगळं घेऊन जाणार आहे का वर असं म्हणतील. हम्म, तिला काहीच फरक पडणार नाही, निर्लज्जम सदा सुखी, धाकटी फुणफुणली. जाऊ दे, हवा छान पडली आहे, मी जरा बाहेर जाऊन येतो, असं म्हणून नेहमीप्रमाणे आप्पांनी विषय टाळला. आणखी दोन दिवस संपले. आप्पांचं वाट पाहणं काही संपलं नाही. ते स्पष्ट बोलत नसले तरी त्यांच्या चेहऱ्यावरून धाकटीला सगळं काही समजत होतं. एरवी मोबाईल सिरियलमध्ये बिझी असणारे आप्पा काही दिवसांपासून नुसतेच आढ्याकडे पाहत बसून राहायचे. आप्पा, मी बाहेर चालले, तुम्ही पण चला, धाकटीनं आप्पांना सांगितलं. नको, आता कुठंच जावंसं वाटत नाही. गोड बोलून तिनं डाव साधला, माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला, याचं वाईट वाटतंय ग. आप्पा, नको ते विचार डोक्यात आणू नका. घरात एकटेच बसून काय करणार, माझ्याबरोबर चला, चला आवरा बघू. धाकटीच्या आग्रहामुळं आप्पा बाहेर पडले. रिक्षा थेट कपड्यांच्या मोठ्या शोरूम पाशी थांबली. अगं इथं का थांबवलीस रिक्षा, इथं काय काम काढलंस? आप्पा विचारायला लागले.
तुमच्यासाठी सफारी घ्यायचा आहे, धाकटी म्हणाली. डोळ्यातलं पाणी दिसू नये म्हणून मान फिरवून आप्पा दुसरीकडे पाहायला लागले. नको ग, तुला वाटलं यातच सगळं आलं, सफारी नको मला, चल घरी जाऊ. आप्पा चला ना प्लीज, तुम्ही येताय का मी घेऊ? अगं आता काय उपयोग, परवा दिवशी लग्न आहे, रेडीमेड सफारी नीट बसणार नाही मला. आपण आज कापड घेणार आणि मग टेलर शिवणार, वेळेत मिळणार नाही, त्यापेक्षा राहू दे. आप्पांनी हात झटकला, पण धाकटीनं त्यांना दुकानात नेलंच. दुकानदाराला ब्रँडेड सफारीचं कापड दाखवायला सांगितलं. कापडाच्या किमती ऐकून आप्पांना धक्काच बसला. फार महाग आहे ग, सफारी कॅन्सल कर, साधी पॅन्ट आणि शर्ट घेऊया, आप्पा म्हणायला लागले. पण धाकटीनं तसं ऐकलं नाही. दुकानदारानं एक एक सफारी कापड दाखवायला सुरुवात केली तेव्हा इतका वेळ नाही नाही म्हणणारे आप्पा वेगवेगळे रंग पाहण्यात अगदी हरखून गेले. त्यांच्या मनासारखा आभाळी रंग मिळाला आणि आप्पा प्रचंड खुश झाले. लगेचच टेलरनी त्यांचं माप घेतलं. दादा, सफारी उद्या दिलात तर फार उपकार होतील, वाटलं तर शिलाई डबल देते, प्लीज. धाकटीनं हात जोडल्यावर टेलरनं होकारार्थी मान डोलावली. दुसऱ्या दिवशी दुपारी धाकटीनं आप्पांच्या हातात चमचमत्या निळ्या रंगाची पिशवी दिली. लहान मुलाच्या उत्साहाने आप्पांनी पिशवी उघडली. नवीन सफारी बघून आप्पांना गलबलून आलं. तुझी आई नेहमी म्हणायची, थोरलीला कितीही जीव लावा, आपली म्हातारपणची काठी धाकटीच होणार. तेच खरं ठरलं. आप्पांना भरून आलं. सफारी घालून दाखवतो असं म्हणून कुंदका लपवण्यासाठी ते खोलीत गेले आणि हमसून हमसून रडायला लागले. काही वेळाने त्यांनी स्वतःला सावरलं. नवा सफारी घालून ते बाहेर आले. वा आप्पा, काय भारी दिसतंय, फोटो तर बनताही है. धाकटीनं आप्पांसोबत एक सेल्फी काढला. लग्नाच्या दिवशी नवरा नवरीनंतर सगळ्यात जास्त भाव आप्पांनीच खाल्ला. सफारीमध्ये भलतेच रुबाबदार दिसणाऱ्या आप्पांचं सगळे नातेवाईक कौतुक करत होते. आईची आठवण म्हणून धाकटीनं माझ्यासाठी खास शिवून घेतलाय, आप्पा आवर्जून सगळ्यांना सांगत होते. पुन्हा पुन्हा धाकटीचं कौतुक ऐकून थोरलीचा जळफळाट मात्र वाढतच होता.